ते गोवर, गवर नाही, गोवर लस.
लस लस लिजो काय लिजो उतरा जाड्यामध्ये ठेवतो.
तर आज हवाच नाही बिलकुलच, थोडी पण हवा नाही. झाडाचा पाला हलतोय काय बघा, थोडा सुद्धा पाला हलत नाही, असं स्टॅच्यू असल्यासारखा जाग्यावरती गच्च. आणि घाम तर खूप यायलाय, टी शर्ट पूर्ण ओला झालाय काका, असा घाम आहे ना. तरी आम्ही बसलोय किती पाच मिनटं झालेत तरी अजून घाम आहे, म्हणजे काम करत करत बसलोय त्याला. इकडं बघा कसली दगड होती, लय दगड होती. आती झालं एवढा पट्टा राहिलाय आता, एक चार लाईन राहिलं खांदायच्या, आणि तेवढं खांदून संपलं की खांदण्याचं काम संपलं आजचा, खतम. परत त्यांनी म्हणतात तुम्ही रोपं लावू लागा, बायांना नाही होणार ना. ते तर संपलं. किती लाईन आहे त्याला टोटल इथपर्यंत? इथपर्यंत अठरा, म्हणजे इथपर्यंत
एकोणीस लाईन आहेत, एकोणीस. नाही नाही त्या पलीकडेपर्यंत ते.
चार त्या, म्हणजे ह्या सो चार सोडून तेवीस.
हां, ते एकोणीस आणि ते टोटल तेवीस लाईन, तेवीस लाईन आहे.
बाया किती आहे त्या?
बाया कम से कम अठ्ठावीस बाया असेल.
अठ्ठावीस?
हां, सव्वीस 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 तर बाया असेल.
अरे वीस बावीस.
नाही नाही
काय नाही नाही, वीस बावीस बाया नाही ते
नऊ आहे लगाड्यांचं नऊ आहे बी रोप ना की.
नऊ नाही र, सहा जणी बाया रोप टाकत्यात आणि ती नऊ,
पहिला नऊ जिते रा.
वीस बावीस बाया आहेत त्या फक्त.
वीस बावीस.
हा मग तरी पण आता रोप लावणाऱ्या बाया वेगळ्या आणि रोप वाहणाऱ्या बाया वेगळ्या आहेत ना, मग सगळ्यांना एक एक लाईनीचा माप धरला तरी पण नाही होत. जाऊ दे, लोड नाही घ्यायचा काय, आपण थोडीच गुत्त घेतलं या कामाचं, बरोबर की नाही? हवाच लागा नाही गेले बिलकुल. अरे टोपीने सुद्धा हवा येणार. आता उद्या दुसरीकडं जर असल <clears throat> तर जाणार आम्ही, <laughs> जायचं ना, करायचं घरी सुट्टी मारायची.
नाही नाही सुट्टी नाही बाबा, पैसे कमवायचे.
मग हां पैसे लागतात. उद्या जर कदा समजा जर नसल, यदा कदाचित नसलच, तर मग मी धाराशिवला पाहायला. किती काळा झालोय रे मी. अरे अरे आत्ताचे फोटो बघ माझे महिन्याभरापूर्वीचे, किंवा व्हिडिओ पण बघ. अरे किती काळा दिसायलोय मी, काळा झालोय ना मी.
काका मारा आमच्या
काकाश्री तो पहिल्यापासूनच काळा आहे, <laughs> त्याला लईच घाम आलाय, सगळ्याच्या माग राहिला होता ना तो, म्हणून. अरे एवढा वेळ आपण झालोय बसलोय म्हणजे खांद खांदायचं बंद करून, तरी अजून घाम आहे. मग तुम्ही पण विचार करा, आम्ही ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस किती घाम असेल. असा बद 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 घाम, हवाच नाही बिलकुलच. कामाची तकलीफ कमी, पर त्या हव्यामुळे लय त्रास व्हायलाय.
पकोडा.
रात्र लावी जरा बॅटरी मार जागे पडत उची बाय बाय मार पकडून खिसे मला झालं.
तर झालं बायांचं, पण तिथल्या लाईनी संपल्या लावायच्या, आता त्या पण येतील इकडं
हम्म.
पाच सात लाई पकडावे आता.
पाठीमागे. मॅडम अचानक उठायची.
बेटा अरे मग काय करतो आपण गांड्याच मारे आपल्याला
चला वीस तीस.
काय बटा काय बोलीस तू, चालूच चालूच
उदय बाबा बारीक शब्द बोलतो.
आता गो. त्यांनी म्हणतात उठा उठा उठा, आत्ताच बसले तर उठा उठा उठा.
जिंदगी काय खरं नाही बाबा.
अरे पाणी तरी प्या जाऊ.
डरगो देता हिलगाडा दिन डरगो.
कुठे गेला?
भले जाऊ आपण उद्या नच्या लोड लिहायची घेऊन पाच वाजा.
मराठीत बोल की काका, माझ्या ऑडियन्सला पण समजू देतो काय बोलतोय ते.
काय खरं नाही जिंदगीत, पैसा असेल तर सगळं आहे, नाहीतर अशी दुसऱ्यांची गुलामी करत बसावं लागतं.
स्वतःच छोटासा का होईना पण
मजबूर लय
त्यामुळं
स्वतःचा हे असाय पाहिजे बिझनेस.
पोटासाठी सगळं ऐकून घ्यायची वेळ यायला काय सांगायचं.
त्यामुळं आताचपासून शाळा शिका आणि आपल्या आपलं करिअर बनवून आपल्या करिअर मागे पैसे कमवा.
अंगठा छाप लोकांनी सगळा फायदा उचलला.
इथं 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 करिअर बनत नाही ना, पैसे कमवता येत नाही.
हम्म.
आम्ही पण करिअर बनवणार आहोत, पण आता कसं आहे, आता सध्याला पैसे नाहीत, त्यामुळं कामाला आला.
इथं ग इथं गधे काम लोकांना प्रायोरिटी आहे.
तुझा विषय वेगळा तरी आहे ना रे. आमचा वेळ, आमची वेळ निघून गेली.
तुमची वेळ निघून गेली ना आता. आम्हाला आहे आता चान्स अजून.
तुमच्या पोरांना तरी सुधरावं.
आता बारावी झाली आमची, पण बारावी झाली जरा कामाला लागला.
मी तर नववीच नापास आहे.
कोण?
<laughs> नवी नापास आहे हो का हा मुलगा.
<laughs> सगळ्यात जास्त शिक्षण त्यांचं झालं. इथं जे पण काही ते साहेब लोक आहेत ते देखील त्यांच्या एवढं त्यांचं देखील शिक्षण झालेलं नाही.
सांगू नको रे बाबा माझं शिक्षण सांग.
काका हे टोपी घे चल. ऐक नकोच वाटायले, हव्यामुळे लय त्रास व्हायलाय ना. हवा असली असती तर केलं असतं कसं तर हाळून. त्रिशा पण लय रडायली आज. त्रिशाला पण त्रास व्हायला हवा नसल्यामुळं, त्यामुळं रडते. तेलामध्ये आहेत सीताफळाचे रोप आता आणले होते, ते रोप आहेत. त्रिशा लय म्हणजे लय रडली. आता काळा झालो ना, काय काळा ना गोरा काय र र र र र. सांगू
रोप नागला लाकेन लगाडा सगळं लगाडा गाळा
हरा नाही, हवाच नाही.
सगळं रोप नागेर हॉटेल बुडीन थाडीन थोडं
इकडं बघा त्रिशा. चॉकलेट देऊ? चॉकलेट देऊ का तुला?
हे फेकली.
हेट फेकली, हेट फेकली, हेट चॉकलेट मला दे पाणी. त्रिशा मला पाणी दे म्हणा.
हम्म हम्म.
इथं राव थांब.
हाडोळी आमने ना येळ पाहते कॅरी बॅग आणि जळा माझी चालली ती कामावर तर लक्षच नाही बायाचं. काय का लक्ष येऊ द्या मॅडमला यांच्यावर आता
कुठं लागलंय तुला? कुठं लागलंय दाखव.
किती वाजरीचं
वादरी चार साडेचार.
अयो दवाखान्यात जाऊ चल,
साडेचार वाजता अवघीच
हम्म.
संध्याकाळी दवाखान्यात जाऊ. हा लय रडली ती, हवा नसल्यामुळं तिला पण रडू येत
होच काय एक तास हे सव्वा चार.
याचं काय
असं. एकतर पाला हलतंय का बघा, बिलकुल नाही.
मग झाडा मुंडा रे झाडा पर भेटते
ओ.
सध्या रोप
मग लगाडू जाऊ.
गाडा बालू अकरा आता मुक्काम करा आता.
मग मोबाईल देखेन then जाऊ. अरे राम.
नाही तर लायचे काय रे गाय छापतो ना.
अरे आता पाट्यापर्यंत तांडरे उठून तरी तरी झाली जगदे
आता जे विचार करा हे रोप लगाडत आहे.
हम काही केले भाटा जे राम काढ लगाडना आता पसला ते अंधार होत आहे ना लगाडता.
<laughs>
रात सारी चाली येत मारा ऐका मामे आठ वाजत
आठ वाजे लगेच, आठ वाजे लगेच.
काय मना लागा जो करो તમારા ए તમાર મુઢો કા ખવડાવા ચાય વતે તે કા ઉઠ ઉઠ નારી તો
चला बाय कर त्रिशा, त्रिशा बाय कर, बाय कर की,
साडेचार
कर की बाय
आणि चार आणि पाच
बाय. लय रडली आहे ती, त्यामुळं जरा मूड नाही तिचा.
आणि तर फुटन चार आणि पाच आई बाई आमा आमाने काय करम ती कोणी
आयुष्यपत. चला बाय.
ए हमेन बी ले जाणू.